तुम्ही आव्हाड नाहीच आहात, तुम्ही हाडहाड आहात. तुमच्यासारख्या गिधाडांना ना मी पूर्णपणे पुरून उरेन. पुन्हा सांगते, माझ्या नादी लागू नकोस. राजकीय मुद्द्यांना उत्तर देता येत नसेल ना तर तुझं थोबाड बंद ठेव. तुझ्यासारख्या गिधाडांना तर मीच पुरून उरेन. हिंदू सडलाय हे मी म्हणते जितेंद्र आव्हाड, कारण तुम्ही ते सिद्ध करून दाखवलं. हमाम में सब नंगे हैं ऐसा आप बोलते हैं, अरे आप तो हमाम के बाहर भी नंगे हैं. आप और आपकी नीयत कितनी गंदे है ये तो पूरा महाराष्ट्र जानता है. राजकीय मुद्द्यांवरती बोलत असताना वैयक्तिक पातळीवरती इतकं खाली घसरत बिनबुडाचे आरोप करत चारित्र्य हनन करणारं ट्विट केलं, लाज नाही वाटली? तुमच्याकडे जेव्हा उत्तर नसतं तेव्हा स्त्रीची बदनामी हे एकमेव उत्तर तुमच्याकडे, हे एकमेव शस्त्र तुमच्याकडे. आणि आव्हाड, मी अशा खूप प्रसंगांना सामोरे गेली आहे, त्याच्यामुळे तुमच्यासारख्या लांडग्यांना मी भीक घालत नाही. तुमच्यासारखे लांडगे समाजामध्ये खूप आहेत, त्यांना चालवणारे पण खूप आहेत आणि तुमच्यामुळे माझ्यासारख्या लाखो महिला आणखी मजबूतीने उभ्या राहत आहेत. माझा राजकीय संघर्ष चालू होता ना तेव्हा तुम्ही कुलू मनालीमध्ये होतात. त्या परमारचा आत्महत्या कुणी केली आणि त्याच्यातून वाचवा म्हणून किती जणांचे किती वेळा पाय धरले हे आठवा. तो तुमचा बॉडीगार्ड वैभव कदम बिचाऱ्याची आत्महत्या केली की त्याने आत्महत्या केली का तुम्ही हत्या केली हे सुद्धा तपासून बघायला पाहिजे. तो पीए कोण आहे तो तडीपार आहे. आणि त्यामुळे आव्हाड, मेलेल्या मेलेल्यांच्या टाळू टाळूवरचं लोणी खाणारे जे गिधाड आहेत ना ते गिधाड आहात तुम्ही. तुम्ही आव्हाड नाहीच आहात, तुम्ही हाडहाड आहात. आणि तुमच्यासारख्या गिधाडांना ना मी पूर्णपणे पुरून उरेन, पूर्णपणे पुरून उरेन हे लक्षात ठेवा. बाईची बदनामी करणं याच्यापेक्षा दुसरं तुम्हाला काही येत नाही. एका ठिकाणी बहीण म्हणता आणि बहीण म्हणत त्या बहिणीचं चारित्र्य हनन करता, अशी औलाद महाराष्ट्रामध्ये जन्माला आली आहे ना, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. तुझ्यासारख्या गिधाडांना तर मीच पुरून उरेन. पुन्हा सांगते, माझ्या नादी लागू नकोस. राजकीय मुद्द्यांना उत्तर देता येत नसेल ना तर तुझं थोबाड बंद ठेव. खूप काही बोलता येतं. बायकांची बदनामी करणं फार सोपं आहे, बंद करा हे. तुमच्यामुळे आणखीन मजबूतीने उभे राहिले, ठोकून काढून लक्षात ठेव.